बघा, आपण इथं रवा आणि बटाट्याचा नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी मी इथं 2 बटाटे घेतले साळून आणि 1 वाटी रवा घेतला. याच्यातले आपण अर्धाच वाटी रवा घालणार आहे. तर हे बटाटे आता आपण किसून घेऊया. चला बघा, इथं बटाटा आपला किसून झाला. आता आपण याच्यात पाणी घालतोय. 2-3 पाण्यानं धुवून घेऊ पूर्ण. बघा, आपण इथे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. बघा, इथं मी हे तापायला ठेवले. बघा, इथं आपण 2-3 पळी तेल घालतोय. बघा, आपण इथे 3 पळी तेल घातले. थोडेसे जिरे घालतोय त्याच्यामध्ये. चांगले तडतडून द्यायचे जिरे. बघा, आपण हे मिरचीचा कुटे घरीच केलाय तो मिक्सरमध्ये जाडसर कूट करायचा, तो पण टाकतोय आपण. आणि थोडीशी कोथिंबीर ती पण टाकून घेतोय आपण याच्यामध्ये. हलवून घ्यायचं. बघा, आपण 1.5 वाटी पाणी घालणार आहे. चवीपुरतं मीठ घालतोय आपण. बघा, असं हलवून घ्यायचं आपण. चांगली उकळी येऊन द्यायची. आता आपण बघा, पाण्याला उकळी आली. आता आपण हा किसलेला बटाटा आहे हा याच्यामध्ये घालतोय. बघा, हलवून थोडासा शिजून द्यायचा. बघा, बटाटे आता थोडे नरम झाले. आता आपण ना अर्धी वाटी रवा घालतोय याच्यामध्ये. असं गोळ्याने झाले पाहिजे, थोडंसं थोडा थोडा करून असं हलवून घ्यायचं. ना कच्चाच रवा घेतलाय बारीक, जाड रवा नाही घेईल इथं. बघा, आता आपण पूर्ण सुक्कं होऊन देऊ, तोपर्यंत आपण असं हलीतच राहणार आहे. बघा, आपण आता वरतून तीळ घालतोय 1-2 चमचे. बघा, आता आपले एकदम सुक्कं झाले. आता आपण काढून घेऊया. बघा, आता आपण पूर्ण थंड होऊन देऊ याला. बघा, आपला रवा थंड झाला. आता आपण असे रोल बनवून घेणार आहे. तेलाचा हात घ्यायचा, थोडं तुम्हाला पाहिजे जसे कसा पण आकार देऊ शकता तुम्ही. मी असा लांब आकार देते. बघा, अशाच प्रकारचे आता आपण सगळे पण बनवून घेणार आहे. बघा, आपले तेल तापले. आता आपण याच्यामध्ये सोडतोय.
1-2 मिनटं हलवायचं नाही लगेच, तसंच राहून द्यायचं. तेलाच्या या बुडबुड्या थोड्या कमी झाल्या का मग आपण पलटी मारू त्यांना. बघा, आधी मी फास्ट गॅस ठेवला होता, आता स्लो केला आहे. स्लो गॅसवर आपण 5-6 मिनटं पूर्ण तळून द्यायचे. बघा, आपला कलर आता चेंज होत चाललाय, तरी पण आपण 2-3 मिनटं असे हलवीतच राहायचं आहे त्यांना. बघा, अशा प्रकारचे तळले, आता आपण काढून घेतोय. बघा, आता सगळे पण आपण अशाच प्रकारचे तळून घेणार आहे. बघा, इथं आपले पूर्ण पण तळून झालेत आता. बघा, मी आता तुम्हाला मोडून दाखवते. बघू शकता तुम्ही, एकदम छान असे झालेत. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा परतून.